अपघात प्रकरणी नवी घडामोड झालेली आहे. राजेश शाहला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तसेच वाहन चालक राज ऋषी याला पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आलेला आहे. मिहीर शहा अजूनही फरार आहे. पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. वरळीमध्ये काल अपघात झाला होता. या अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता आणि या अपघात प्रकरणी आता राजेश शहाला कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तसेच वाहन चालकाला देखील कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र मिहीर शहा अजूनही फरार आहे. पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. वरळी अपघात प्रकरणातील ही नवीन घडामोड समोर येते आहे. राजेश शहा याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. राजेश शहा याचा मुलगा मिहीर शहा हा त्यावेळी गाडीमध्ये होता. वाहन चालक त्याच्यासोबत होता. मात्र या अजूनही मिहीर शहाचा शोध लागलेला नाहीये. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. वरळी अपघात प्रकरणामध्ये राजेश शहाला कोठडी सुनावण्यात आलेली आहे. एका महिलेचा या दरम्यान मृत्यू झाला होता आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, वरळी अपघात प्रकरणी राजेश शहाला आता कोठडी सुनावण्यात आली आहे, अधिकची माहिती.
नक्कीच आपण बघितलं तर काल आपण बघितलं तर मोठा अपघात हा वरळी या ठिकाणी झालेला होता आणि यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतर आपण बघितलं तर पोलिसांनी राजेश शहा याला अटक केलेली आहे, पण अद्यापही त्यांचा मुलगा तो अद्यापही फरार आहे, त्याला अद्यापही पोलिसांकडून शोध सुरू आहे.
जी
आणि आपण बघितलं राजेश शहा आणि त्यांचा ड्रायव्हर राजेंद्र जी विडावत याला देखील पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे आणि आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जी
राजेश शहाला न्यायालयीन कोठडी ही बोलवण्यात आलेली आहे आणि आता चौकशी ही पूर्ण होणार आहे, कारण की हिट अँड रन प्रकरणी ही यांच्या आपण बघितलं तर राजेश शहा यांच्या चिरंजीव यांनी मोठा अपघात केलेला आणि त्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला.
जी जी मनोज, मात्र मिहीर शहाचा अजूनही शोध लागलेला नाहीये.
त्यात नक्कीच मिहीर शहाचा अद्यापही शोध लागलेला नाही. मिहीर शहा आपण बघितलं तर काल जशी घटना ही हिट अँड रनची घटना घडली त्यानंतर त्यांनी आपला फोन वडिलांना फोन करून माहिती दिली आणि त्यानंतर त्यांनी आपला फोन हा स्विच ऑफ केलेला होता आणि आपण बघितलं तर त्यांनी जी गाडी आहे बी एम डब्ल्यू ती देखील त्यांनी बांद्रा येथे सोडली होती आणि त्यानंतर त्यांनी रिक्षाने प्रवास केला अशी माहिती समोर येत आहे.
जी
आणि आता अद्यापही पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे, पण अद्यापही त्याचा फोन कुठेतरी सुरू झालेला नाही आणि आपण बघितलं त्याची आई आणि बहीण देखील घराला टाळ ठोकून कुठेतरी गायब झालेले आहेत आणि आपण बघितलं या ठिकाणी अद्याप पोलिसांकडून शोध हा सुरू आहे.
जी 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 मनोज, मात्र ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी वाहन हा ड्रायव्हर चालवत होता असं राजेश शहा याचं म्हणणं आहे. मात्र जी व्यक्ती जखमी झाली होती त्याच्यामध्ये त्याचं म्हणणं आहे की मिहीर शहा हाच गाडी चालवत होता. या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
नक्कीच आपण बघितलं तर काल जी घटना घडली त्यामध्ये अशी माहिती समोर येत आहे, मिहीर शाह यांनी मरीन ड्राईव्ह येथे गाडी चालवायला मागितली आणि त्याचा ड्रायव्हर हा त्याच्या बाजूला बसला होता, पण मरीन ड्राईव्हच्या अगोदर त्याचा ड्रायव्हर हा गाडी चालवत होता. आणि आता आपण बघतो राजेश यांनी देखील असं वक्तव्य केलेलं आहे की त्यांचा जो ड्रायव्हर आहे बिरावत तो गाडी हा चालवत होता, पण जो जे आपले हे आहेत नाखवा आहेत त्यांचं म्हणणं आहे की मिहीर शाह हा गाडी चालवत होता, पण अद्यापही जेव्हा मिहीर शहानी जेव्हा आता पोलिसांच्या ताब्यात येईल तेव्हा पूर्ण घटना ती समजून येईल की ही गाडी कोण चालवत होता आणि हा नेमका प्रकार काय.
जी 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 या संदर्भात अधिक माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद.
आणि आपण.